हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत मुसा कादरी बाबा दरबारी दर गुरुवारी अन्नदान. चाळीसगाव येथील फरिश्ता मानव सेवा संस्थाच्या वतीने दर गुरुवारी भक्त भाविकांकरिता भव्य अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. हजरत मुसा कादरी बाबा यांच्या दरबारी हिंदू मुस्लिम भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी दिसायला मिळते. त्याच अनुषंगाने फरिश्ता मानव संस्था चाळीसगाव शहराध्यक्ष आदिल चाऊस व त्यांचे सहकारी मित्र हे मागील अकरा महिन्यापासून दर गुरुवारी अन्नदान करतात. आतापर्यंत सेहेचाळीस आठवडे अन्नदान कार्यक्रम संपन्न झाले. यापुढेही अन्नदान कार्यक्रम चालू राहील. चाळीसगाव शहराध्यक्ष आदिल चाऊस यांनी येणाऱ्या भक्तांशी विनंती केली. या दर गुरुवारी भव्य अन्नदान कार्यक्रमास हिंदू मुस्लिम भाविकांनी आवर्जून सहभाग घेतला पाहिजे व कार्यक्रमात लागणारे वस्तू, तेल, तांदूळ, डाळ, भाजीपाला इत्यादी सामग्रीची मदत करावा. फरिश्ता मानव संस्था चाळीसगाव शहराध्यक्ष आदिल चाऊस यांचा मोबाईल नंबर त्र्याहत्तर तीस अकरा अकरा पंचवीस वर संपर्क साधावा. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, चाळीसगाव.
आम्ही चाळीसगाव अ, फरिश्ता मानव सेवा संस्थाचे मी अध्यक्ष आहे चाळीसगाव शहरचा. त्याच्या माध्यमातून आम्ही खाना बँक परिवार सुरू केलेली आहे. अ, दर्ग्याजवळ आम्ही एक का कार्यक्रम सुरू केलेला आहे. हे कार्यक्रमला आला आता आम्हाला शेहेचाळीस हप्ते झालेले आहे, मतलब अकरा मै अकरा महिने झाले तरी अकरा महिन्यापासून आम्ही हे हे काम राबवतो आहे. याच्यामध्ये आम्हाला सर्व धर्माचे लोकांना आम्ही जेवण घालतो इथे अ, संध्याकाळी. दर गुरुवारी आमच्याकडून इथे संध्याकाळी बाबांचा भंडारा राहता.
महाप्रसाद.
इथे सर्व जाती धर्माचे लोक जेवण करतात, पोट भरून जेवण करून जातात. आ आम्हाला मदत करणारे बी सर्व धर्माचे लोक आहे. जे लोक आम्हाला मदत करत आहे त्यांच्या आम्ही धन्यवाद करत आहे. बाबाची कृपा राहील त्यांच्यावर. अजून जे लोक मदत करणारे आहे ते आमच्याशी का संपर्क करा. इथे जे लोक आहे त्यां ते त्यांच्याकडून तो कोणी काय बोलायचं नाही. हे खाना बँक परिवार आहे, इथे आमचा नंबर लिहिलेला आहे. आमच्या नंबरवर फोन करा. आम्हाला पैशांची अपेक्षा नाही आहे. तुमच्याकडून काही बी सामान आणून द्या. इथे जे लागतं आहे आम्हाला तेल, चावल, भाजीपाला, गरम मसाला हे सर्व सामान लागतं आहे. हे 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 सामानची आम्हाला अपेक्षा आहे फक्त. हे नम्र विनंती आहे आमची. जय.